आणि काय संपवला ह्याला, ह्याला काहीच ठेवलं नाही, ह्याचं जे काय आहे ना समाजासमोर मांडलंय खरं. अरे बापरे, किती ग आंधळी तू, सत्य जरा मान्य करायला शिक. तू स्वतःला संपवलं, तू समाजासमोर त्यांचं खोटं सत्य मांडण्याच्या प्रकारात तू किती खोटी, एक नंबरची खोटारडी बाई आहेस ही समाजाच्या नजरेसमोर आलं. म्हणून जरा तुझं स्पष्ट मत लाईव्हच्या चॅनलच्या कमेंट वाच, म्हणजे तुझ्या लक्षात येईल की कुणी कुणाला संपवलं. जनतेनं पाटलांना नाही, पाटलांना सपोर्ट केला आणि तुझ्यावरचा पूर्णपणे विश्वास जनतेचा संपला. आणि ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे पाटलांनी साधी बैठक घ्यायची म्हणलं ना बैठक, तर त्याला लाखावर समाज गोळा होतो. पण तू मुंबईला आंदोलन केलतस तर त्याच्यासाठी लाख तर सोड ग, दोन तीन सुद्धा लोक आंदोलनात आले नव्हते. त्यामुळं तू जी ही खोटं समाजापुढं मांडत राहिली ती समाजानं तुझं खोटं पकडलं, तुझं चारित्र्य पकडलं, त्यामुळं समाजानं तू संपत गेली समाजातून. पाटील नाही, पाटील जरांगे पाटील समाजाच्या मनात घर करून राहिले आणि त्यांची किंमत वाढून गेली, वाढत गेली बरं का. समाजाच्या लक्षात आलं तू एक नंबरची खोटारडी आहेस. आणि मनापासून धन्यवाद बरं का, तू खोटं सांगत गेली म्हणून समाजाचा आणखीन पाटलांवरचा विश्वास दृढ होत गेला. म्हणजे जरांगे पाटलांचा तिळपापड झाला आणि लोक मान्यच करायला नाहीत याचं नेतृत्व. अगं मूर्ख बाई, तिळपापड आत्ता तुझा व्हायलाय. अडीच वर्ष झालं तुझ्या बुडाला एवढी आग लागायली जरांगे पाटलांच्या मागटलं पब्लिक बघून. कारण तुला एकच वाटतं की मी वारंवार सांगते की ह्याच्या मागं पब्लिक राहिलं नाही, ह्याच्या मागं लोक राहिले नाहीत, आणि मी वारंवार सांगून का खोट्यात पडते. आणि जेव्हा आंदोलन केलं तेव्हा समाजाच्या उरलं सुरलं बी लक्षात आलं की तुझ्याच मागं लोक कोण नाहीत, जर तुझ्यावर कुणाचाही विश्वास नाही. आणि जरांगे पाटलांचं नेतृत्व लोकांना मान्य आहे, पण तुझं काहीही तुझ्या एका शब्दावर सुद्धा लोकांचा विश्वास नाही, ही लोकांनी तुला दाखवून दिलं. पण तुझं कसं झालंय ना, काही जरी झालं तरी मी बडा, बरं बाई तू बडा. हो का, आता लोक ह्याला मानायला तयार नाहीत म्हणून ही चक्कर येऊन पडतो आणि धिंगाणा झाला. अगं बाई, लोक त्यांच्या मागं इतकं पब्लिक आहे, इतकं पब्लिक आहे, ही मला बी सांगायची काही गरज नाही, सगळ्या जनतेला दिसतं बरं का. पण त्यांनी नाटक नाही केलेला, ती पडलेही असतील चक्कर येऊन, पण तू मात्र नाटक केलता बरं का आंदोलनाला गेल्यावर. तुझ्या ह्याला लोक येईना गेले म्हणून तू राखेल वतून पिटवून घेऊन मरायची धमकी दिलती ग सोशल मीडियावर व्हिडिओमध्ये. तरी पण काळं कुत्रं पण नाही आलं. कुत्रं सुद्धा म्हणलं असेल नको बाबा असल्या घाणेरडे बाईकडं.
कुणीही आलं नाही. कुत्रं पण म्हणले असतील एक नंबरची विश्वासघातकी, खोटारडी आणि धोकेबाज बाई आहे, नको जायला तिथं, म्हणून कुणीही आलं नाही. शेवटी तुला तुझं गाड गबाळ बांधावं लागलं का तर तू धमकी देऊन बघितलीस की उद्या पस्तोर जर माझ्या आंदोलनाला नाही मला भेट द्यायला आले तर मी राखेल होतून इथं पिटवून घेईल. काय करायचंय कुणाला? तू कोण आणि तू काय केलं समाजासाठी? ते लोक तुझ्या आंदोलनाला येणार आहेत तुला घाबरून, कुणीही आलं नाही. मग आता तुला एक वाटलं, अरे बापरे, आपण एवढ्या धमक्या दिल्या, कोण आलं नाही, आपण जर खरंच राखेल होतून पिटवून घेतलं तर जीवनशी जाऊ. मग काय करायचं? ही जी आंदोलनाचा तमाशा मांडला होता ना, तो तमाशाचा फड, त्याचं गाडगबाळ बांधायचं, उचलायचं, निघायचं गटुडं गटुडं घेऊन. <laughs> आणि म्हणे काय असं म्हणतो की मला उपोषण करून करून खूप त्रास होतो, ही होतो. हो खरंच होतो त्यांना, कारण इतकं उपोषण करणं म्हणजे सोपं नव्हतं. बाई तू सदा आंदोलन केलं तर चलून चलून माझ्या बुडाला फोड आले, माझ्या पायाला फोड आले, माझ्या छातीला फोड आले, माझ्या पाठीला फोड आले. अगं ह्याच्यात दाखवलं की तू सोशल मीडियावर, तसं त्यांनी नाही दाखवलेलं ना आतापर्यंत, नाही दाखवलेलं ना. काय म्हणे उपोषण करून करून नाटक रडायचं नाटक करतोय लोकांच्या हमदर्दीसाठी, लोक महागर नाहीत ह्याच्या म्हणून, आणि उपोषण करून करून आता माझ्या शरीरात हे राहिलं नाही, जीव राहिला नाही, असं तसं म्हणून नाटक करत होता रडायचा. ऐ छपरी अवलाद, नाटकी तर तू आहेस ग बाई, तू आहेस. इतकं उपोषण करणं आज अडीच वर्ष झाले, साधी गोष्ट नाही. तू एक चार पाच दिवस गेली आंदोलनाला, झोपायला हॉटेलवर होती, जाऊन थोडं बसायची तर जनतेला पायाचे फोडं दाखवत होती, माझ्या पायाला फोड आले, मला हे झालं, मला ते झालं. आंदोलनाला एक माणूस नको तरी पण दाखवत होती पायाला फोड आले म्हणून. हा, हे तुझा कमी नाटक केला होय तू. एकदाच आंदोलन करणे ना बरं का, आणि आंदोलन कुणाच्या हितासाठी नव्हतं, पीडित महिलासाठी नव्हतं. हिचे सगळे पोस्टर कोणते, हिला ट्रोलिंग केलेलेचे. आंदोलन कशासाठी? स्वतःसाठी. कुठलेही दुसरे मुद्दे काय महत्वाचे नव्हते. हा, तसं ती समाजासाठी. आणि हो तू काय म्हणती, चल सुट पळ, कोण तू, ए पळ छपरी, कोण तू, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. काय मान सन्मान आहे ग तुला? कोण विचारतं कोण तू? काय म्हणतात ना, जिथं जरांगे पाटील उभं राहतील ना तिथं अख्खं पब्लिक उभं राहतं, पण जिथं तू उभं राहिली की पब्लिक पळून जातं. ह्या बाईमुळं आपली इज्जत कमी नको व्हायला, नको बाबा हिच्या शेजारी थांबायला. ही पब्लिकचं मत आहे म्हणून पब्लिक तुला तिथं आलेलं नव्हतं आंदोलनाला, की ह्या बाईमुळं आपली सुद्धा इज्जत कमी व्हायला नको.
जरांगे पाटलांसोबत फोटो काढण्यासाठी लोक तरसतात, अफाट गर्दी असती. तू किती जरी भुंकली भुंकली तिळपापड करून घेतला ना जीवाचा भोपळा, फायदा काही उपयोग नाही. आणि काय लोकांना पाठ झालाय तुझा नंगा नाच, अडीच वर्षापासून पाठ झालाय. गर्दी नाही जमली की काल कुठून डोळ्यात पाणी, तुझ्या कुठं कुठं पाणी टाकतात ग? जगदुनिया तुझ्या सगळ्या ठिकाणी टाकायली की पाणी बाई, तरी तुला लाज येईना की ग, अशी कशी ग निर्लज्ज तू. तुला काही बोललं तरी लाज नाही, आपलंच खरं. तू बघायला गेलती का त्यांच्या डोळ्यात पाणी टाकलेलं? बघ ना बाई, ए तूच तुझ्या घरचं बघ, तू नको आमच्या समाजाचा किंवा जरांगे पाटलांचा विचार करू, तू तुझं बघ. त्यांच्या नावावर जगायली ती जगायली, पण एखाद्याच्या नावावर जगताना कमीत कमी इमानदार तरी राहा. आणि समाज त्यांच्या मागं आहे का नाही समाज आणि पाटील बघतील. तुला काय घेणं देणं आहे? तुला फसवलं का त्यांनी? तुझं खाल्लं का त्यांनी? लुट तुला लुटलं का? काही नाही. मग तुला काय करायचंय? आमचे पाटील आणि आम्ही बघू ना. तुझं लुटलं नाही ना तुझं खाल्लं नाही, मग तुझी का तिळपापडी होईली? तुला कोण चल म्हणलं का मुंबईला आरक्षण घ्यायला? भेटलं तरी तू घेऊ नको. हं? ज्यांना पाहिजे ती घेतील, ज्यांना नाही पाहिजे ते आम्ही नाही घेणार म्हणतील. तुझी तिळपापड व्हायची काय गरज आहे? आणि कुणीतरी व्हिडिओ टाकला असेल, एखादा समर्थक असेल, मराठा समाजाचा व्यक्ती असेल, की टाकला असेल कुणीतरी की दादा तुमच्या डोळ्यातल्या पाण्याचा एका एका थेंबाचा बदला घेऊ. आता हिची ऍक्टिंग बघा, कसला बदला, कोण गेलं तलवारी घेऊन तुमच्या दादाच्या अंगावर? ऍक्टिंग करून ए छपरी बाई, लाज वाटते का ग तू मराठी लोकांची ऍक्टिंग करून? तू कुठून ग मराठी? हा, आणि तू एवढं बोंबलून बोंबलून रडत होती की मी ते रेकॉर्डिंग जर टाकलं ना समाजाला दाखवायलेलं तुझं रडायला, काय रडत होती, काय नाटक करत होती फोनवर. हा, लाज वाटू दे जरा, लाज वाटू दे. नाही इतके दिवस मी तुला इतक्या ह्याच्यात बोलले नव्हते, पण आत्ता आम्ही एकोणतीस तारखेला मुंबईला जायचं म्हणलं की अगं तुझ्या कुठं कुठं मिरचू घातल्यासारखी आग व्हायली ग, ठ्या चाळणी घातल्यासारखी तुझी एवढी तिळपापड व्हायची. आणि तू शेवटी आणि महाग एकदा दादा पाणी प्या, दादा पाणी प्या म्हणून मराठ्यांची टिंगल उडवली होती ना, तसंच तू आत्ता पण मराठी लोकांची टिंगल उडवती. लाज वाटती का ग तुला? की म्हणे एका एका थेंबाचा बदला घेऊ म्हणले. म्हणू दे ना, घेतील ना, कशाचा बदला घेणार आहे ती त्यांना माहिती असेल, तुझ्या कुठं? आणि म्हणे माग नाकात कुंकू भरलं होतं, तुझ्या काय खाली जाऊ दे आता घाण शब्द नको बोलायला, तुझ्या काय खाली भरलं होतं का कुंकू? हा, कसं आहे, तू तुला मी बोलावं एवढी तर तुझी लायकी बी नाही, पण तू सारखं त्या जरांगे पाटलांचं नाव घेती ना म्हणून बोलावं लागते. आणि तुझ्यासारखं मी असे माझे जुने व्हिडिओ पळवतात म्हणती ना, तसं मी म्हणत पण नाही. मी जुने व्हिडिओ टाकत पण नाही बरं का. तुझी जुने व्हिडिओ स्वतःच पळवती ना पळवती ना स्वतःच्या ह्या चॅनलला एकदा मोठ्यापणा घेती की माझे पळतात, पळत नाही, तू पळवती. आणि आता बघा तुम्हाला मेन पॉइंट सांगते. हिनं काय म्हणली माहिती आहे, ही नंगी वानबोडे म्हणजे संगीता वानखेडे, हिनं काय म्हणली माहिती आहे, बरोबर हिंदूचे सण आले की ह्याचं उठतंय. म्हणजे कुणाचं उठतंय? जरांगे पाटलांचं. मग मी आतापर्यंत काय सांगत होते, हिला आता हिला जर लोक ट्रोल करणार नाहीत तर हिला काही चपला ना हाणतील का हो? हिनं जरांगे पाटलांचं उठलेलं कधी बघायला गेली हो? इलेक्शन आलं म्हणजे मतदान आलं की त्याचं उठतंय. काय उठतंय ग बाई, तुला कसं दिसलं? किती रात्रा काढल्या तू जरांगे पाटलांपाशी त्यांचं उठलेलं बघायला? हा, जो हिच्या घरात जातो दारात जातो त्याचं उठत नाही म्हणून दुसऱ्याला सांगत फिरती मेसेज करत. आणि हिनं जरांगे पाटलांचं कधी बघायला गेली उठलेलं? नाही, ही माझी भाषा नाही बरं का. आणि विनंती करते, हात जोडून विनंती करते, मी आज खरंच घाण भाषेत बोलत आहे तर माझ्या महिला भगिनींनो काही वेळा मला असे शब्द सोडावे लागणार आहेत. कारण जर आपल्यासाठी कुणीतरी संघर्ष करत आहे, कुणीतरी पुढाकार घेतलेला आहे, पहिलं रेकॉर्ड असं आहे की इतका गोरगरीब समाज जमा करण्याची ताकद कुणी ठेवली असेल तर जरांगे पाटलांनी ठेवलेली आहे. आणि त्या जरांगे पाटलांना घाणेरड्या भाषेत जर कोण बोलत असेल तर बाकीचे आमचे जे काही बांधव आहेत त्यांनी बांगड्या घालून बसलेत, बसा रे बाबांनो, तुम्हाला पोलीस केस करायची बी हिंमत नाही होत या बाईवर, पण मी संघर्ष करणार. म्हणून माझ्या माता भगिनींनो प्लीज माझे व्हिडिओ नका बघू तुम्ही, कारण यापुढं माझी भाषा त्या बाईची जी भाषा असेल तिला तिच्याच शब्दात उत्तर असतील, म्हणून एक कळकळीची विनंती करते. तुम्हाला माझ्या शब्दाचं वाईट वाटत असेल, ताईसाहेब घाण भाषेत बोलायला म्हणून वाटत असेल तर मला मजबूरन बोलावं लागत आहे. कारण कसं असतं, काय म्हणतात ना, घिस सीधे उंगली से नहीं निकल रहा तो उंगली टेढ़ी करनी पडते. म्हणून ज्याला त्याचीच भाषा समजते म्हणून मला बोलावं लागत आहे. तर परत एकदा विनंती करते माझ्या महिला भगिनींनो, माझे व्हिडिओ नका बघू आणि माझ्या शब्दाचं खरंच नका बघू, कारण मला तिला तिच्याच भाषेत उत्तरं द्यायची. आणि आत्ता हा झाला ना, आता हिनं काय म्हणती, जरांगे पाटलांचं उठतं कधी गेली बघायला सांगा ना. त्यांच्या गोट्या बघायला गेली, त्यांच्या अंडरपॅन्टी फाटलेल्या बघायला गेली, त्यांचं उठतंय म्हणून बघायला गेली, त्यांच्या गोट्या कपाळात गेलेल्या बघायला गेली, त्यांच्या बाथरूममध्ये त्यांच्या मागं गेली. बाई किती जणाला पकडणार ग तू, एकाला तरी नीट सोड, एकाला तरी. हाच प्रॉब्लेम आहे हो. मला काय वाटतं माहितीये का, हिला पाटील आवडतात.
आणि पाटलांनी भाव नाही दिला. जेव्हा हिनं फोन केला की लोक मला ट्रोल करायलेत भुजबळ साहेबांचे, तेव्हा त्यांनी विचारलं कोण तू, मी नाही ओळखत. मग हिच्या बुडात ठेचा भरला आणि लागली आग व्हायला. आणि म्हणे ही पाटलांचं उठतं. आणि जो हिच्या पशी होता स्वतःचा हिचा ही आहे बरं का, मी अशीच आहे, मी म्हणचं नाही बोलत, त्याचं उठत नाही शुगरनं आणि बीपीनं. विचार करा. आणि पाटलाचं उठतं म्हणून पाटील आवडतात काय रोज रोज नाव घ्यायला. अच्छा असं आहे का ते. आणि माझ्याकडं भरपूर काही पुरावे आहेत बरं का, मी बगैर पुरावेचं काहीच बोलत नाही, काहीच. व्हिडिओ आहेत की ह्याच्याकडं व्हिडिओ आहेत, त्याच्याकडं व्हिडिओ आहेत, कुणाचं झोपतं कुणाचं उठतं, जे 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 काही आहे तेवढे सगळे पुरावे जमा आहेत. वेळ मी आधीच काय म्हणले की एकोणतीस तारीख होऊ देत पाटलांचं आणि आपल्याला जे आरक्षण पाहिजे ती शुभ कार्य होऊ देत. ह्या बाईनं अडीच वर्ष नंगानाच घातलेला आहे ना, तर हिला फक्त आपल्याला दाखवून द्यायचं. हिनं वेळोवेळी ओरडती पाटलांच्या मागं पब्लिक नाही असं नाही, तर आपल्याला सगळ्याला एकदा दाखवून द्यायचं एकजुटीनं हिची लायकी काय आहे ती. आणि मूर्खबाई कोंडी जरांगे पाटलांची नाही, कोंडी सरकारची झाली. म्हणून सरकार काय म्हणतो ते पोलीस बघतील, पण पोलिसाला आदेश कुठून येतात? म्हणून सरकारला बी विनंती आहे, फडणवीस साहेब, फडणवीस भाऊ, पहिल्यासारखे डाव नका खेळू तुम्ही मराठीसमोर, नका खेळू. पोलिसांवर ढकलून पोलिसात आणि गोरगरीब समाजात वाद नका लावू, नका गैरसमज करू. समाज हुशार झालेला आहे, तुम्ही प्रशासनवर पोलिसांवर नका ढकलू. तुमचे निर्णय तुम्ही घ्या, ऑर्डरी तुम्ही सोडणार, लाठीचार्ज करा, हे करा. अरे जे लोक जे लोक आंदोलनासाठी मुंबईत येणार आहेत ना, त्यांचेच भाऊ पोलिसात बी नोकरी करते तो, म्हणून तुम्ही त्यांच्याच भावाला लाठीचार्ज करायला लावणार का त्यांच्यावर? म्हणजे हे आपल्या आपल्यातच वाद लावून देणार का पोलीस बघतील म्हणून? पण तुम्ही असं नाही म्हणत हो, आम्ही काहीतरी घेऊ निर्णय, बघू आम्ही करू काहीतरी, नाही म्हणत. फडणवीस साहेब खूप मोठी गेम खेळताय हो तुम्ही, खरंच गेम खेळताय. मी म्हणून सांगते, जी पेड टीम आहे ना, पेड टीम भीत नसते. तुमच्या धमक्या तुमच्याच घरात ठेवा, इथनं बोलतोय तिथनं रेकॉर्डिंग टाक जरा, केलं असशील ना, आणि जा ना पोलिसात दे की मला अशा अशा धमक्या आल्या म्हणून. इथं का सांगतीस? आणि तुला कोण बोल भे भेडवते? आणि तुला धमक्या द्यायला तुझी तेवढी लायकी आहे कोण तू? मोठे आमदार लागून गेली, खासदार लागून, अगं आहे कोण?
बाकीचं सोड, बाकीचं तर आमदार खासदार ह्या पदव्या सोड, पण एक गृहिणी सुद्धा नाहीस की ग बाई. आणि तुला कुठल्या ह्यानं धमक्या देणार आहेत ग? तुला कोण विचारत, कोण धमक्या देत? ती तुझेच असतील बाई, तुला भेडवायली असतील. आमचे तुला नाही विचारत कोणत्या जरांगे पाटलांचे लोक, ती तुझेच लोक असतील. कारण तू कसं बायकांना ट्रोल करून विनाकारण कुणाच्या तरी कुटाणेत पडून पुन्हा कुणाचा तरी सहारा घ्यायला बघून कुणाचं तरी काय सारखं जी तुझे ही सारखे ती गच्ची प्रकरणापासून जी तुझं चालू आहे ना तमाशा सगळा, त्यामुळं तुझंच कोणतरी असेल का बाई धमक्या द्यायला. तुला कोण आमच्यातले विचारतं तुझी तर हे साधं बी कोण तुला विचारत नाही. न काय छपरी नेत्याचे छपरी कार्यकर्ते सगळे. आणि तू तू किती छपरी आहेस ग बाई तू. नाही, मी कुठल्या नेत्याला पुढाऱ्याला दोष नाही देणार. बाईच्या जातीला कलंक असणारी तू छपरी बाई आहेस. म्हणू नको छपरी नेत्याचे सगळे छपरी कार्यकर्ते. आधी स्वतःची सुधारणा कर आणि मग दुसऱ्याला छपरी म्हण. तुझे ते एकतरी गुण चांगला आहे का दुसऱ्याला छपरी म्हणायच्या आधी? लोक तुला कमेंटमध्ये बोलतात, पण मी तुला राजरोस तोंड दाखवून बोलते. तू माझ्यावर किती व्हिडिओ टाकायचे तेवढे टाक, भुंकायचंय तेवढं भुंक. लोकांना माहिती आहे माझे संस्कार, माझं चारित्र्य बरं का, निखळ पाण्यासारखं ठेवलेलं आहे आपण. आपण अशा नाही कुणाला बी व्हॉट्सअपला मेसेज करत, कुणाचं उठतं कुणाचं झोपतं, कुणाला शुगर, कुणाचं वजन, कुणाचं काय, कुणाकडं कुणाचे व्हिडिओ. आपल्याला नाही येत हे असलं. आपल्याला कोरं पान आहे असं कोरं पान, कळलं का? त्यामुळं ना छपरी पाटील आणि पाटलांचे समर्थक आणि कार्यकर्ते नाही. आणि जी छपरी होते, आत्ता सांगते, जी छपरी होते ते आपोआपच बाजूला सरकले. तर ते सपादले बी नाहीत ग बाई आमच्यासोबत, नाही सपादलेले. आणि जी बाजूला सरकले नाहीत ना त्यांच्या बुडावर लात मारून बाजूला काढले आम्ही, बरं का. भुंकत फक्त बसा म्हणले आता तुम्ही, भुंकत बसा, आम्हाला फरक नाही पडत. जी छपरी होते ती बरोबर आमच्या समाजातून मन किंवा पाटलांच्या ह्याच्यातून बाजूला सरकली, कळलं का? छपरी लोक सरकली. त्यामुळं ना कोण किती छपरी आहे ती समाज बघतोय आता. लपंग्याचे लपंगे कार्यकर्ते, तू कमी लपंग्याईच होई. अगं बाई, साध्या भाषेत सांगते, पादलीशिवाय वास येत नाही तसं तू काहीतरी कुटाणा केल्याशिवाय तुझ्यावरती खंडणी वसूलची केस उगच लागती काय? काहीतरी थोडं तरी कुठं ना कुठं काहीतरी असल्याशिवाय फुकट कुणीही काही येड आहे काय? सरकार येड आहे का? कायदा येडा आहे का? संविधान येडा आहे का? काय की तुझ्यावर विनाकारण आरोप करायला? ठीक आहे, सिद्ध नाहीच झाले.
पण आलेत ना, काहीतरी केल्याशिवाय आलेत का? काहीतरी कुठंतरी लिंक असल्याशिवाय आलेत का? नाही. आणि तो आम्हाला लपंग म्हणती, हा आम्हाला धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, आम्हाला लपंगा म्हणती. अरे अवघड आहे. टी आर पीची गरज जरांगे पाटलांना नाही, तुला आहे ग बाई टी आर पीची गरज. जरांगे पाटलांना पहिलीच लय पब्लिकची टी आर पी आहे बरं का, पण तुला कुणी सपोर्ट नाही करत, कुणीही नाही. एक शंभर एक कमेंट सोडल्या ना, आणि शंभर एक बी नाही, पाच पन्नास चांगल्या, पाच पन्नास बी नाही, दहा वीस चांगल्या कमेंट आहेत, बाकीची तुझी चांगली काढतात, चांगली काढतात. पब्लिकला खोटं वाटत असेल तर पुण्याची भाभी म्हणून फेसबुकला काहीतरी दिवसाखाली व्हिडिओ टाकला होता, त्याच्या जाऊन कमेंट वाचा. आपण चॅलेंज देऊन सांगते, जवळजवळ दोन चारशे कमेंट आहेत, त्याच्यातल्या जर दहा जरी हिला चांगल्या कमेंट असल्या आणि पब्लिकच्या सपोर्टची क कमेंट असल्या ना, आपण म्हणाल ती पै झारण. मी टाकलाय आता माझ्या ह्याला तो व्हिडिओ, मी माझ्या ह्याला टाकलाय, बघा एकदा जाऊन, म्हणजे पब्लिकच्या बी लक्षात येईल. हिच्या तर लक्षात येत नाही कमेंट बघून पैकी बाबा आपल्या मागे किती पब्लिक आहे, भुकत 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 राहती. टी आर पीची गरज आहे म्हणून तर तू वाट बघती की बाबा जरांगे पाटील कुठं म्हणजे ह्याला जातील का, त्याला जातील का, इकडं जातील का, आणि त्यांच्यावर आपल्याला भुकायला चान्स भेटेल का. काही नाही, रोज म्हणते मला नाही बोलू वाटत. आणि जुने सुद्धा व्हिडिओ टाकती, जुने सुद्धा. आणि ही किती नालायक नासकी बाई आहे. ही काय म्हणते की तो काही दिवसानंतर तो स्वतःच सुपारी देईल. विचार करा, काही दिवसानंतर जरांगे पाटील स्वतः सुपारी देतील की वंजारी बांधवाला, धनगर बांधवाला की मराठी माणसांना मारा. मी एक विचारते आज माझ्या मराठा समाजाला, तुम्ही कोट्यावधी आम्ही लोक जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे म्हणतात, जरांगे पाटलांच्या डोळ्यात पाणी आलं तरी तुम्हाला वाईट वाटतंय म्हणतात. एक काम करा, बांगड्या भरा तुम्ही. ह्या नालायक बाईचं तुम्ही काय ऐकून घेताय? मी म्हणत नाही तिला कमेंट करू नका, तिला उलटे उत्तर देऊ नका. अरे मुंबईला जायचं म्हणलं तर एकजुटीनं तुम्ही उभं राहताय, सगळे पळायला तयार होताय. जरांगे पाटील जर कुठल्या गावात आले तर लाखोवर संख्या तिथं जमते. मग जर सोशल मीडियावर जरांगे पाटलांविषयी एवढ्या घाणेरड्या भाषेत बोलत असेल तर प्रत्येक गावातून दोन चार तरी अर्ज पोलीस स्टेशनला का जात नाहीत की ही बाई आमच्या पाटलांवर घाणेरड्या भाषेत बोलती म्हणून? ठीक आहे ना, स्त्रियांना नका पुढं करू, तुमच्या घरातल्या बायकांना नका पुढं करू, पण कुठं आहेत मर्द? गावात, एकाही गावात, कुठल्याही गावात मर्द नाहीत का? मग हे आंदोलनाला जाऊन काय उपयोग आहे? आपल्या नेत्याविषयी एक बाई असून तिनं घाणेरड्या शब्दात बोलायली, तुम्ही तिला कमेंट करून काय फायदा होत आहे?
तिला जर आळा घालायचा असेल तर खरंच तुम्ही जमा जरांगे पाटलांचे समर्थक असाल, कार्यकर्ते असाल आणि जर खरंच तुम्हाला जरांगे पाटलांची एवढी जरी किंमत वाटत असेल, जरांगे पाटलांविषयी एवढी जरी आपुलकी वाटत असेल तर ही गाव खेडे ठिकठिकाणी कमीत कमी दोन तरी अर्ज पोलीस चौकीत द्या की हिनं जरांगे पाटलांची बदनामी करत आहे आणि आब्रू नुकसानीचा दावा ठोका. तर तुम्ही खरे मराठी आहेत, तर तुम्ही खरे मराठी आहेत. काय ऐकून घेताय? तुम्हाला खूप आपुलकी आहे ना? आणि जरांगे पाटील स्वतःच्या कुटुंबासाठी नाही तो झटत, आपल्या लेकरां बाळासाठी झटायलेत, आपल्या कुटुंबासाठी झटायलेत. आणि ही बाई त्यांच्यावर टीका करते, त्यांच्या अंडरपॅन्टवर बनियनवर थंबनेल ठेवून वाळूची टोपली डोक्यावर देती, नको त्या शब्दात घाण प्रकारचे थंबनेल ठेवती, घाण प्रकारचे टायटल ठेवती चॅनलला. काय करताय तुम्ही? बांगड्या घातल्यात. मी महिलांना म्हणतच नाही, महिलांना इज्जतीचा कचरा व्हायला नको का तर ही बाई नासकी आहे, महिलांच्या चारित्र्यावर लगेच डाव डाग उडवती. ठीक आहे, महिलांनी नका हो. बरं, कितीतरी लोकांचे यूट्यूबला अकाउंट नसतात, ती व्हिडिओ काढत नाहीत, आ ठीक आहे ना, ठीक आहे ना. पण तुम्ही गावोगावी चावडी बैठक घेताय, गावोगावी सभा घेताय, गावोगावी सगळं घेताय, मग तुम्हाला इतकं कळत नाही का हो की आपल्या पाटलांवर ही बाई नको त्या शब्दात बोलतीये, हिला विरोध करायला तुम्हाला काय वाटत नाही का मनातून? आणि मी म्हणत नाही ना तुम्ही विरोध हिला कमेंट करून करा, ते मी म्हणतच नाही, कारण तुम्ही कमेंट करून हिला काय फरक पडत नाही, नासकी बाई आहे. तिला जर तुम्हाला विरोध करायचा असेल ना तर एकच सांगते, ज्या प्रकारे तुम्ही गावोगावी चावडी बैठकी घ्यायलेत, आंदोलनासाठी गावोगावी सभा घ्यायलेत, पाटलांचा विचार नका करू की आपल्याला पाटलांनी सांगावं लागेल, पण तुम्ही स्वतः मनची बुद्धी जरा पाळा की कोणतरी ही सोशल मीडियाचं यूट्यूब चॅनल पूर्ण महाराष्ट्रभर नाही, आपल्या देशात चालून बाहेरच्या देशात चालतंय, मग बाहेरच्या देशात सुद्धा एका संघर्ष योद्धेचं थंबनेल बनेनवर, अंडरपॅन्टवर आणि डोक्यावर टोपली आणि घाणेरड्या शब्दात. ठीक आहे, अमेरिकेला इंग्रजी कळत नाही पण चित्र तरी दिसतात ना, दिसतात ना. आणि अमेरिकेत पण काही आपले मराठी माणसं आहेत, त्यांना तर कळतं ना. सॉरी, अमेरिकेला मराठी कळत नाही पण चित्र दिसतात. यूट्यूब चॅनल अमेरिकेचं आहे बाबांनो, चित्र दिसतात. हां, तेवढंच नाही, आपल्या अमेरिकेत काही मराठी माणसं पण राहतात ना. अरे काय फक्त तुम्ही म्हणताय की आमचं प्रेम जरांगे पाटलांवर आहे हेच का? मग जर तुमचं खरंच प्रेम आहे तर का नाही जात एक एक अर्ज गावागावातून? सांगा ना, का नाही जात? तुम्हाला एवढा पण वेळ नाही का की पोलीस स्टेशनला जायचं आणि सरळ अर्ज लिहायचा की अशी अशी संगीता वानखेडे नावाची बाई जरांगे पाटलांवर विनाकारण भुंकत राहते. जरांगे पाटलांनी कधीही तिचं नाव घेतलेलं नाही, कधी तिला ट्रोल केलेलं नाही. अडीच वर्ष झालंय कधी तिच्यावर बोललेले नाहीत. आणि जर त्या बाईला वैचारिकरित्या बोलायचं असेल तर सोशल मीडियावर अवश्य बोलावं, पण खोटे आरोप करताना त्याचे आधी पुरावे समोर आणावे आणि बाकीच्या गोष्टी ह्या बाईनं कायदेशीर कराव्या. पण सोशल मीडियावर घाणेरड्या प्रकारे जरांगे पाटलांवर बोलू नये, नाहीतर हिच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. एक अर्ज देऊन टाका ना सरळ. आणि मी तेच करणार आहे. मी माझं पहिलं पाऊल माझं असणार आहे, पहिलं पाऊल माझं असणार आहे, पहिला अर्ज मी देणार आहे. आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचंय ती, कारण तिला काही फरक पडत नाही. निर्लज्जम सदा सुखी आहे ती. मग तुम्ही काय करताय? तुम्ही नुसतंच म्हणताय का आमचं प्रेम आहे जरांगे पाटलांवर, हे आहे ते आहे ते आहे. मला काय म्हणायचंय, प्रत्येक गावात नऊ दहा लोक तरी पाटलांच्या बाजूकडून असतील, त्याच्यातल्या दोन लोकांनी जरी गावोगावी एक एक जरी अर्ज गेला तर हिची ही भाषा बंद होणार आहे भावांनो. एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि ती पाटलांवर तर बोलतेच बोलते, पाटलांवर तर बोलतेच बोलते, पण पाटलांवर बोलत असताना ती सरळ काय म्हणते माहितीये की पाटील पण मूर्ख, पाटील पण असे आहेत लबाड लपंगे, आणि पाटलांचे समर्थक पण तसेच आहेत, त्यांचे कार्यकर्ते पण तसेच आहेत. का रे बाबांनो, कानात बोळे घालून बसताय का तुम्ही? यूट्यूब चॅनलला व्हिडिओ बघत नाहीत का? का गप्प राहताय? तुमचं रक्त खवळत नाही का? एक बाई ह्या घाणेरड्या शब्दात बोलते, तुम्ही तरी गप्प कशासाठी? मी सरळ सांगते ना, तिला ट्रोल करू नका, ना तिला घाण कमेंट करू नका, फक्त कायदेशीर एक एक अर्ज करा, फक्त कायदेशीर करा. अजिबात तिला कुठला त्रास देऊ नका, ना तिला फोन करून बोलू नका, शिव्या देऊ नका, ना तिला कुठलंही काही नाही, फक्त कायदेशीर. कारण ह्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लागू आहे आणि ह्या बाईला कायद्याची भीती नाही. ह्याचं एकच कारण आहे की आपण काही करत नाही.